हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजणी? आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. मागील व्हिडिओला तुम्ही जे प्रेम दिलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम आपल्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला देत राहा ही नम्र विनंती. तर आता तुम्ही बघितलं अगस्त्य आणि सानवी कसे निवांत टी व्ही बघत ते एकमेकांच्या कुशीमध्ये बसलेले आहेत. हे खूप रेअर दृश्य आहे, त्याच्यामुळे मी ते व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवलेलं आहे. इतर वेळेला चोवीस तास त्यांची नुसती भांडणं भांडणं चालू असतात. एक बहीण भावाचं जे गोड भांडण म्हणतो ना आपण, त्या टाईपमध्ये, म्हणजे तिने रिमोट घेतला की त्याला रिमोट पाहिजेल असतो, त्याने काहीतरी चॅनलला लावलं की तिला तिचं चॅनल बघायचं असतं, किंवा खेळणी एकमेकांची जी असतात ना ती घेण्यावरून सुद्धा त्यांचे छोटे मोठे वाद होत असतात. मी जरा किचनमध्ये गेलं की इकडे ह्यांची बाहेर रडारडी ओरडारडी चालू असते. पण प्रेम आणि माया पण तेवढीच करतात एकमेकांवर. एक बहीण भावाचं जे एक खूप सुंदर नातं, बॉन्डिंग मला आत्ता बघायला मिळत आहे. ज्या फेजमधून मी माझा भाऊ गेलेलो होतो, म्हणजे जेवढं भांडायचो तेवढंच एकमेकांवर प्रेम पण करायचो. तसंच सेम ना सानवी आणि अगस्त्यचं जे आत्ता सध्या त्यांचं जे नातं आहे ते मला बघताना खूप आनंद वाटत आहे. आणि हेच मला कुठेतरी हवं होतं, म्हणून मी दुसऱ्या बाळाचा निर्णय घेतला होता. भले भाऊ हो बहीण हो, पण सानवीला एक शेअरिंग कळावं, एक आपलं बहीण भाऊचं भावाचं नातं काय असतं हे तिला समजावं, हे माझी खूप इच्छा होती. आणि घरामध्ये तिला एकटं कुठेही वाटू नये, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात असल्यामुळे जो दुसऱ्या बाळाचा निर्णय किंवा विचार होता माझा तो आता असं वाटतं की यस, तो आपण जो घेतला, तो जो आपला विचार होता तो खरंच खूप योग्य होता. तर असो, आता सध्या सुट्ट्या चालू आहेत आणि त्याच्यामुळे ना मी बाहेर कुठं शक्यतो उन्हाळ्यामध्ये ना लांब असं फिरायला जावायला जावंसं वाटत नाही. तर त्याच्यामुळे मॉलमध्ये जरा थोडंसं गार असतं, ए सी वगैरे असतो, त्याच्यामुळे अगस्त्य आणि सानवीला बऱ्याच दिवसातनं आम्ही त्यांना मॉलमध्ये फिरायला घेऊन गेलो होतो. तिथे वेगवेगळ्या खेळण्यांमध्ये ते रमले आणि अगस्त्य कधी नव्हे ते आता त्याला ना हट्ट करायचं कळते की हां आता मला ह्या गाडीमध्ये बसायचं आहे, या गेम ही गेम खेळायची, हे त्याला आता थोडंसं फार कळायला लागलेलं आहे.
बाय. <laughs> अले वा, छान छान. थांब थांब, फोटो काढते, थांब. हाय कर मला, हाय कर, हाय कर. झुक झुक गाडी, झुक झुक गाडी, झुक झुक गाडी. हाय कर, हाय कर, हाय कर. येणार का की काऊ, येणार की भुगुनी माऊ. काय ते डोंगर, काय ते झाडी, झुक झुक गाडी, झुक झुक गाडी.
मॉलमधून घरी येताना ना बराच उशीर झाला होता, तर तिथं काही न खाता मी काय केलं होतं, तिथे ना सीझन मॉलमध्ये एक quickbowl नावाचं एक खूप छान शॉप आहे, जिथे ना अशा पद्धतीने राजमा चावल मिळतो आणि बाउल रेसिपीज तिथे सगळ्या प्रकारच्या अवेलेबल आहे. आणि हा राजमा चावल इतका ऑसम लागतो ना, तुम्ही जर पुण्यातल्या सीझन मॉलमध्ये हडपसरमधल्या मगरपट्ट्यामधल्या तिथं जर कधी तुम्ही आलात ना तर वरती जिथं कॅन्टीन एरिया आहे तिथे ना तुम्ही नक्की जाऊन क्विक बाउलमध्ये ना ही रेसिपी राजमा चावलची नक्की ट्राय करा, खूप खूप मस्त आहे. मला वाटतं ऑनलाईन स्विगीवर वगैरे सुद्धा, झोमॅटोवर सुद्धा तुम्ही ही घरी मागवू शकता. खूप सुंदर टेस्ट आहे, सानवीला आणि मला खूप आवडते. तर असो असा सगळ्या मुलांचा आत्ताचा जो सुट्टीचा काळ आहे खूप खूप छान चाललेला आहे. आणि आपल्याला मात्र मोठ्या लोकांना कधीही सुट्टी वगैरे नसते, उलट आपल्याला मुलांची सुट्टी म्हणजे आपल्याला डबल काम असतं आणि इतरची जी आपली जी रेग्युलर कामं असतात ती तर आपली चालूच असतात. तर मी आहे ना किराणा भरून आणला होता आणि बघू शकता तुम्ही केवढेसा किराणा आहे, पण आरामात त्या डीमार्टला गेलं किंवा कुठेही जा, किराणा सामान भरायचा, भाजी आणायची, इतकी सगळी महागाई झालेली आहे की थोडं जरी काही सामान आणलं तरी इतकं भलं मोठं बिल झालेलं असतं की आपल्यालाच विश्वास बसत नाही की अरे मी तर एवढंसं सामान घेऊन आलेले आहे आणि एवढं मोठं बिल झालं त्याचं.
तर मला आहे ना खरंच आता कळत नाही की मध्यमवर्गीय सोडून जे थोडेसे मीडियम हे परिस्थितीमधनं आलेले लोक आहेत किंवा हातावर ज्यांचं पोट आहे, जे कामगार लोक आहेत, त्यांना बिचाऱ्यांना ह्या सगळ्या गरजेच्या गोष्टी आहेत ह्या भागवता भागवता किती नाकी नऊ येत असतील, काय त्यांचा बाजूला पैसा पडणार आहे. खरंच जगायचं कसं असा प्रश्न निर्माण होत असणार आहे की म्हणजे पैसे एकीकडे इथून आणायचे आणि इकडे द्यायचे, म्हणजे फक्त ज आपण म्हणतो ना जगण्यापुरतं त्यांना तो पैसा मिळणार, म्हणजे एन्जॉयमेंट हा कुठंच त्यांच्या लाईफमध्ये भाग नाही आहे. म्हणजे इतकी सगळी महागाई सगळीकडे झालेली आहे, त्याच्यामुळं कसे बिचारे जगत असतील. आणि आपल्याला सुद्धा आता म्हणतात ना की कितीही मध्यमवर्गीय म्हटलं आपण तरी सुद्धा आपल्याला सुद्धा झळ ही पोहोचतेच. तर असं बघू शकता तुम्ही, एवढीसं सामान आणलेलं आहे मी, पण बिल भलं मोठं झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगते की या वेळेला आहे ना मी दोन तीन अशा खूप महत्त्वाच्या गोष्टी घेतलेल्या आहेत की ज्या आपल्या तब्येतीसाठी आणि विशेषतः मुलांच्या तब्येतीसाठी मी खास विचार करून आणलेल्या आहेत. कारण जसं मी मागे तुम्हाला सांगितलं, सानवी स्विमिंगला जेव्हा गेली आणि तिला थोडंसं म्हणजे नाही का स्टॅमिना तिचा थोडा कमी पडत होता तिथे स्विमिंगमध्ये श्वास घेताना किंवा पोहताना, त्यावेळेला सरांनी सांगितलं की तिचा स्टॅमिना कमी पडतोय, तर तो तुम्ही ती काय खाते, तिचं डाएट काय आहे त्याच्याकडे तुम्ही प्लीज लक्ष द्या. त्यावेळेला मी बऱ्याचशा गोष्टी काय काय तिला डाएटमध्ये ॲड करायला पाहिजे आपण, त्यावेळेला ना सरांनी हे मुसली सांगितलं होतं. I think हे मी मागच्या वेळेला तुमच्याशी शेअर पण केलेलं आहे. मुसली म्हणजे सगळ्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये ना धान्य, कडधान्य, फ्रूट्स हे सगळं याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर सोया चंक्स आणलेले आहे मी, ओट्स आणलेले आहेत, खजूर आणलेले आहे आणि कॉर्नफ्लेक्स आणलेले आहेत, अंडीसुद्धा मी चालू केलेली आहे. तर अशा प्रकारे ना मी ट्राय करते की जास्तीत जास्त हेल्दी डाएट तिला आता द्यायचं तिला, आणि मी सुद्धा स्वतः थोडंफार यातलं खातेच खाते. आणि मुसली आहे ना हे खरंच मला तर खूप म्हणजे खूप आवडलं. आणि अगस्त्य आता ह्या सगळ्या गोष्टी तर खाणार नाही, आणि सानवीसुद्धा तसं बघायला गेलं तर ह्या सगळ्या गोष्टी तिने एक दोन दिवस खायचं नाटक केलं, नाटक म्हणजे मी जबरदस्ती केल्यामुळं, पण आता परत तशाच त्या लो लोळत पडलेल्या आहेत गोष्टी. तर हेल्दी गोष्टी मुलांना खायला देणं ना खरंच खूप कठीण आहे, म्हणजे आवडत नाही त्यांना तेव्हा जबरदस्ती द्यायला लागतात आपल्याला. आणि अगस्त्यच आत्ता सध्या काही छोट्या मोठ्या ज्या अशा गोष्टी आहेत ना की ज्या मी त्याला इनडायरेक्टली खायला घालते त्याला नकळत, तर त्याच्यातलीच एक गोष्ट म्हणजे मखाने. तर अशा प्रकारे ना मखानेसुद्धा मी मस्तपैकी आहे ना काय करायचं, जिरी मोहरीची फोडणी करायची, कढीपत्ता टाकायचा भरपूर, आणि मखाने ना चांगले मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत ह्याच्यामध्ये ना पहिले भाजून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर सर्वात एंडला मग हळद, आणि जर तुम्हाला लाल तिखट आवडत असेल, गरम मसाला आवडत असेल तर तो एंडला सगळ्यात टाकायचा, नाहीतर पहिलंच जर तुम्ही टाकलं आणि मग मखाना भाजत बसला तर तोपर्यंत ना मसाला सगळा करपून जातो, तर त्याच्यामुळे सगळ्यात एंडला टाकायचा. आणि अशा प्रकारे मखानेसुद्धा तुमच्या मुलांना तुम्ही खायला देत जा.
आणि तुम्ही सुद्धा खा, कारण हे मखाने सुद्धा खूप पौष्टिक असतात. आणि एका बाजूला ना ओट्स मी थोडेसे भाजून घेत आहे, कारण ओट्सचं जर असाच उपमा दिला ना मी अगस्त्याला तर त्याला ते चावतं, म्हणजे चावून तो खाणार नाही किंवा त्याचं त्याला घशात अडकल्यासारखं होईल. म्हणून मी आहे ना त्याच्यासाठी एक मस्त हेल्दी असं सेरेलॅक टाईप बनवत आहे. आणि हे ना आपण सुद्धा स्वतःसाठी वापरू शकतो मिक्सरमध्ये न बारीक करता. आणि हे सेरेलॅक मी तुम्हाला मागे सुद्धा एकदा दाखवलेलं आहे. हे सेरेलॅक इतकं इतकं पौष्टिक आहे ना की हे आपण सुद्धा याचे उपीट टाईप करून खाऊ शकतो. मिक्सरमध्ये नाही काढायचं आहे, तसंच आपण खायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही ओट्स आहेत ना मी छान असे भाजून घेतलेले आहेत, थोडेसे लाल करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ना आपले थो आता क्वांटिटीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकू शकतो. मी इथं दोन काजू, दोन बदाम वगैरे टाक तीन चार बदाम असे टाकलेले आहेत. आणि त्याच्या ओट्समध्येच आपण मखाने पण टाकायचे आहे. तर मखाने मी पहिले थोडेसे बारीक करून घेतले, कारण मखाण्याला बारीक व्हायला जरा थोडासा वेळ लागतो. आणि म्हणजे ओट्स, मखाना आणि ड्रायफ्रुट्स ह्याची जी पावडर आहे ना हे तुम्ही ना उपीट उपीटसारखं करून मुलांना द्यायचं. त्याची रेसिपी पण मी तुम्हाला इथून पुढे दाखवणार आहे. हे तुमच्या मुलांना खूप म्हणजे खूप हेल्दी आहे. तर नक्की अशा प्रकारचं सेरेलॅक तुम्ही करून ठेवा आणि जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही सुद्धा ह्या अशा प्रकारचं एका बरणीमध्ये भरून रव्यासारखं ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला हवं आहे तेव्हा करून हे खाऊ शकता छोट्या भुकेसाठी. तर चला आता मी तुम्हाला ते कसं बनवायचं ते दाखवते. त्याच्या अगोदर मी ही जे हे सेरेलॅक मी आता जे बनवलेलं आहे ना ते मी एका बरणीमध्ये भरून घेते आणि तुम्हाला रेसिपी याची शेअर करते. आता इथं मी आहे ना अगस्त्यसाठी ही जी ओट्स सेरेलॅकची रेसिपी आहे ना ती बनवत होते, तर ते तुमच्याशी मी आता शेअर करते. पहिलं मी काय केलेलं आहे, जिरी, मोहरी, कढीपत्ता मस्तपैकी थोड्याशा तेलावर तडतडून घेतलेला आहे. छान अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. दोन चमचे हे सेरेलॅक टाकायचं आहे आणि त्याच्यावर सेंधव मीठ टाकलेलं आहे. मी साधं मीठ देखील सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि गरम पाणी टाकायचं आहे. उपीट जसं आपण बनवतो ना तसं अगदी हे छान सेरेलॅक तयार होतं. आणि इथं बघू शकता तुम्ही जे मखाने मी छान अशी क्रिस्पी करून ठेवले होते ना ते एका टाईट हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवलेले आहे आणि दुसऱ्या बरणीमध्ये हे सेरेलॅक भरून ठेवलेलं आहे. चला आता माझ्या दोन्ही मुलांच्या एक हेल्दी अशा छोट्या भुकेसाठीचा जो बंदोबस्त आहे तो इथं झालेला आहे. फक्त आता त्यांना भूक लागली की हे बनवून द्यायचं आहे झटपट. तर असो ही झाली मुलांच्या भुकेची सोय. आणि आता दुसरीकडे इथे तुम्ही बघू शकता हा भला मोठा खेळण्यांचा ढिगारा. दर सहा महिन्यांनी वर्षांनी मला असा हा खेळण्यांचा ढिगारा काढावा लागतो आणि त्याच्यामध्ये ना दोन तीन पोती भरून खेळणी आलेली असतात, निघालेली असतात आणि निम्मी अर्धी तुटलेली असतात आणि निम्मी अर्धी चांगली असतात.
तर खरं सांगायचं झालं तर सानवीनी आहे ना तिची खेळणी इतकी चांगली ठेवलेली आहेत ना, म्हणजे तिची खेळणी तुटतच नाही, कुठलीच तुटलेली नाही आहे तिची खेळणी पहिल्यापासून. त्याच्यामुळं ना न फेकून देता आम्ही तसंच ठेवायचो, परत काढायचो, बघायचो, चेक करायचो, परत तसंच ठेवायचो. तर असं करत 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 तिची इतकी खेळणी साठलेली आहे ना, आणि कोणाला देऊन पण देत नाही मॅडम. तर त्याच्यामुळे असं लहान मुलांचं असतं ना की सगळ्या त्यांच्या खेळण्यांमध्ये त्यांचा जीव अडकलेला असतो, कोणाला देऊन देत नाही. आणि माझी सुद्धा इच्छा होत नाही कोणाला द्यायची, कारण इतके छान कंडिशनमध्ये सगळी खेळणी आहेत. फक्त एवढंच आहेत की ती अस्ताव्यस्त राहतात. म्हणजे जर एखाद्या कुठल्या खेळण्यांचा सेट असेल ना तर त्यातली अर्धी अर्धी गोष्टी इकडच्या बॉक्समध्ये, अर्धी गोष्टी तिकडच्या बॉक्समध्ये असं असतं. मग ते प्रत्येक वेळेला ना त्याचं सॉर्टिंग करा, पुन्हा एकदा बॉक्सेसमध्ये व्यवस्थित भरून ठेवा, तुटलेलं काही असेल तर ते टाकून द्या. तर अशा प्रकारचे ना ही जी एक भली मोठी ॲक्टिव्हिटी आहे ना ही दरवेळेला मला करावीच लागते. आणि आता तर आमचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बांधकाम नुकतंच झालं, त्याच्या त्याच्यामध्ये ना घरामध्ये भरपूर अशा म्हणजे ते सिमेंट आणि वाळू येऊन आहे ना बरंचसं अस्वच्छता होते, म्हणजे नाही कितीही साफ केलं तरी आपण होतेच होते. आणि त्याच्यामध्ये काय झालं, ह्या कपाटां कपाटाचे पांढऱ्या कलरचं छोटं मागे तुम्हाला दिसत आहे ना, ते बघू शकता त्याची अवस्था तुम्ही, दार पूर्ण तुटून गेलेलं आहे, मोडक मोडकळीला आलेलं आहे, म्हणजे मोडलंच आहे ऑलमोस्ट. हे जे कपाट आहे हे माझ्या पार्लरमधलं छोटं कपाट आहे, जे मी फक्त सानवीच्या खेळण्यांसाठी ठेवलं होतं. आणि त्याच्यामध्ये इतकी खेळण्यांची कोंबाकोंबी झाली, दोन तीन बॉक्सेस भरून, की ते सारखं उघड झाप उघड झाप करून ते शेवटी त्याचं दारच आता पूर्ण तुटलेलं आहे. मला ते रिपेअरिंग करून घ्यायचं आहे, पण त्याला आता बघू कधी मुहूर्त लागतोय ते, कारण एवढीशा कामासाठी कोण येणार, जरा थोडं जास्त जरा फर्निचरचं काही रिपेअरिंग काढलं काम तर ते माणसं येतात, एवढीशा दरवाजा लावायला कोण येणार आहे. पण आपल्या घरामध्ये लहान मुलं म्हटली की खेळणी आली आणि खेळणी आली म्हणजे पसारा हा आलाच. जाऊ दे, हेच त्यांचं वय आहे, काय खेळायचं ते खेळू दे, एन्जॉय करू दे. आणि मी आहे ना आतापर्यंत कधीही असं केलं नाही की तिला किंवा अगस्त्याला कुठली खेळणी आली आणि आम्ही ती तोडतायत किंवा काही त्याचं नीट खेळत नाहीयेत म्हणून माळ्यावर टाकून दिली, असं कधीच केलेलं नाही. जेवढी काही खेळणी आलेली आहेत ना ती प्रत्येक त्यांना ना खालीच ठेवलेली आहे. जेव्हा पण त्यांना खेळायचे ना मनसोक्त खेळून दिलेली आहे, तोडतायत म्हणून उगीच पॅक करून ठेवून नाही दिलेली, कारण आता त्यांचं हेच वय आहे, ह्याच वयामध्ये ते खेळणार नाही तर मग कधी खेळणार नंतर. त्याच्यामुळे काय त्यांना तोडायचे ते तोडू दे, पण खेळून घेऊ दे एकदाच मनसोक्त या वयामध्ये. उलट मीच आहे ना दरवेळेला सुट्ट्या लागल्या किंवा असं काहीतरी बदल म्हणून ना नवीन नवीन खेळणी त्यांना इनोव्हेटिव्ह खेळणी आणून देत असते. आणि आता पण मी ना अजून एक दोन खेळणी दिलेली आहेत त्यांना आणून, ती मी तुमच्याशी ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. आणि त्या व्यतिरिक्त आहे ना अजून दोन नवीन गोष्टी मी माझ्या आयुष्यात केलेल्या आहेत, त्या मी तुमच्याशी येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्या गोष्टी कुठल्या आहे आणि त्या गोष्टी माझं जे करिअर लाईफ आहे त्याच्यामध्ये ॲड करणाऱ्या आहेत, त्याच्यामुळे त्या गोष्टी मी तुमच्याशी लवकरच शेअर करेल माझ्या सगळ्या मैत्रिणींसोबत.
आणि त्याच्यावर सुद्धा तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा आणि आपले असेच येणारे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब, लाईक्स आणि कमेंट सगळं काही फ्री आहे, फक्त तुम्ही न कंटाळा करता तेवढं करा, म्हणजे आपले व्हिडिओ आहे ना असे छान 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 व्हायरल होतील आणि खूप मैत्रिणींपर्यंत पोहोचतील आणि आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ती अजून जास्त ग्रो होईल. टायमिंग बघू शकता, सव्वा बारा झालेले आहेत आणि आत्ता माझं सगळं जे खेळण्याचं जे साहित्य आहे ना ते आत्ता आवरून झालेलं आहे. इथं बघू शकता पूर्ण क्लीन करून कपाटामध्ये भरलेलं आहे. तरी अजून एक पिशवी राहिलेली आहे जी मिस्टरांनी पहिली जुनं जुने जे खेळणी होते ना ते भरून ठेवलेले होते. आता ती मी उद्या चेक करेल, कारण आता सव्वा बारा झाल्याने अगस्त्य पण उठायला लागले, त्याची चळवळ चालू झालेली आहे. पण बाकीचं तर सामान बऱ्यापैकी उरकलेलं आहे. आता खेळण्यांचं खिडकी पूर्ण रिकामी झाली, नाही तर खिडकी पूर्ण खेळण्यांनी गच्च भरली होती आणि आता अशी दिसतीये. परत एक महिने आठ पंधरा दिवसांनी परत दाखवते मी तुम्हाला, पुन्हा ही खिडकी खेळण्यांनी तेवढीच भरणार आहे. तर लहान मुलं म्हटल्यानंतर घर आवरणं आणि घर जिथले तिथं टापटीप ठेवणं खूप अवघड आहे, पण असो जेवढं जमेल तेवढं करायचं आणि बाकीचं सोडून द्यायचं. तर चला आजचा व्लॉग इथंच संपवते. Good night.